मराठा समाजाला आरक्षण मिळावा यासाठी संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसलेले. आज उपोषणाचा चौथा दिवस. आज मुंबई आझाद मैदान या ठिकाणी आहे व या ठिकाणी नांदेड असेल किंवा महाराष्ट्रभरातून ठिकठिकाणून कार्यकर्ते आपल्यासोबत आले. परंतु एक विषय म्हणजे एक मोठा डाव दिसतोय. सकाळपासून NDTV असेल किंवा ABP माझा असेल, एखाद्याने उक्त घेतल्यासारख्यांच्या प्रत्येक 10 मिनिटाला मराठा आंदोलनाच्या विरोधात आता बातम्या यायला लागलेल्या आहे. एक सरकारचा मोठा डाव दिसतोय. काय वाटतंय आपल्याला?
2 दिवस बातम्या आणि न्यूज चॅनलचे मी धन्यवाद मानतो. 2 दिवस चांगल्या व्यवस्थित बातम्या लावल्या, सगळं काही केलं, परंतु devendrafadnavis साहेब जे काय त्यांना सूचना दिल्या न्यूजला आणि भेटले, त्यानंतर बातम्या विपरीत यायला सुरू केल्या. आम्ही सामान्य नागरिकासोबत प्रवास करतो, इथं राहतो, असा काही विषय नाही. सामान्य नागरिकासोबत तुम्ही कोणी बघा, असा काही प्रकार नाही, आमचा काही त्रास नाही.
एक विषय आपण समजून घेतला पाहिजे, कारण ABP माझा असेल किंवा NDTV असेल, प्रत्येक 10 मिनिटाला यांचा प्रत्येक बातमी म्हणजे उक्त घेतल्यासारखं. त्याच्यात एक विषय होता की मरीन ड्राईव्ह म्हणजे गेट ऑफ इंडियाच्या शेजारचा भाग, या ठिकाणी म्हणजे त्या परिसरातला थोडा इकडे येतो भाग, त्या ठिकाणी जे मराठा आंदोलक करते आहे ते हुल्लडबाजी करताय. त्यानंतर CSTमधले जे आंदोलन करते यांनी रस्त्यावर गाड्या लावल्या आहे. म्हणजे असे मराठा आंदोलनाच्या विरोधात असे बातम्या येत आहेत त्यांच्या.
कोणत्याच गाड्या नाहीत. आमचे जे खाद्यपदार्थ आहे जे आमच्या गावखेड्यामधून इथं आम्हाला सोय केली नाही, महानगरपालिकेनं सोय केली नाही, राज्य सरकारनं कोणतीही सोय केली नाही. आमच्या खेड्यापाड्या नांदेड, हिंगोली, परभणी अशा दूरदूरून जे बीड या जिल्ह्यामधून जे आमच्या भाकरी पाणी हे टेम्पो आलेत, ते टेम्पो आहेत आणि ते टेम्पोचं चित्रीकरण करून हे मीडिया लोकांमध्ये भ्रम पसरते आहे एका बाजूला,
जेणेकरून म्हणजे मराठीच मराठ्यांवर बदनामी झाली पाहिजे, मराठ्यांनीच मराठ्यांना नावं ठेवलं पाहिजे, जेणेकरून यांच्यामध्येच एकी राहणार नाही.
हे हाच प्रकार आहे. परंतु असा सरकारनं दिशाभूल करून आता हे मोर्चा वाढलेला आहे, लोकं वाढलेले आहेत, लोकं येत आहेत. आता घेतला विषय तुम्ही रेल्वे स्टेशनचा, तर लोकं राहणार कुठं? लोकांची संख्या वाढलेली आहे, लोकांना कोणी कोणाला हुल्लडबाजी नाही. आता मरीन ड्राईव्हचा विषय घेतला, कोणतीच हुल्लडबाजी नाही, काहीच नाही, शांत बसून आहे. तर एखादी प्रकार कुठला तरी चित्रीकरण करून घ्यायचं आणि त्याचं ते मॉडेल करून दाखवायचं आणि ते प्रकार असा चालू आहे. आणि काही जागी पोलीसवाले कोण त्रास द्यायचा असं का प्रकार चालू आहे आणि पुन्हा अजून ते एखादी प्रकार लक्षात आणून घेऊन पुन्हा त्याचं मार्केटिंग करून हे आंदोलन बदनाम करायचा प्रकार आणि डावलण्याचा प्रकार सरकारकडून चालू आहे.
थोडंसं मागे म्हणा, उजेड होता.
हे सामान्य आपले मुंबईकर चालले, हे सामान्य मुंबईकर चालले, यांना कोणाचा काहीच त्रास नाही. हे सगळे बाया माया मावल्या मावश्या बहिणी आमच्या सगळ्या ह्या एकदम म्हणजे निडर म्हणून लोकलनं जात आहे स्टेशनवर.
मला एक सांगा, सरकारकडून सकाळपासून आपण वेगवेगळ्या नेत्यांकडून वेगवेगळे स्टेटमेंट बघतोय. एकंदरीत सरकारचा एक प्रयत्न काढून घ्या, आता सरकारकडून एक प्रयत्न आहे की मराठवाड्यापुरतं आरक्षण द्यायचं, एकंदरीत त्यांची चर्चा चालली.
साहेब.
अजून तसं काही बी आमच्या तर लक्षात आलं नाही. पाटलासोबत चर्चा करतील ती आमच्या म्हणजे सामान्य नागरिकाचा ते विषय नव्हं आणि पाटलासोबत चर्चा करून सरकार हे दिशाभूल करायचाच प्रकार चालू आहे. अजून कोणतंही इतके दिवस झालं आहे सरकार पाऊल उचलायला तयार नाही, यायला तयार नाही. अजून आमच्या गावामधून आता जास्त मोर्चा वाढेल आणि मुंबई जाम होईल आणि हे संकेत ओळखून सरकारनं लवकर पाऊल उचलून हे काय विषय आहे काय नाही ते लवकर मार्गी पाटलाला बोलून लावावा, हेच माझी विनंती सरकारला आहे.
तुम्ही कुठून आले नेमके?
मी नांदेडहून आलो साहेब.
घरची शेतीची परिस्थिती वगैरे सगळे कामं बिमं त्याचं प्लॅनिंग कसं केलं तुम्ही? एक आले कसे नेमके, टाईम कसा काढला?
सर, आता आम्हाला आमच्या शेताकडं पाऊस आणि गारपीट भयानक पूर परिस्थिती आहे आज जर बघलं तर. आणि अशा परिस्थिती एका बाजूला आणि शेतीच आमची राहिली 2 एकर 3 एकर, असंही काम आमच्यामध्ये कामगार वर्ग भरपूर वाढला आहे.
थोडंसं आहे ना, थोडं थोडं लांब, थोडा उजेड येईल, म्हणजे थोडं मागे व्हा.
उदरनिर्वाहासाठी आम्ही आता निव्वळ शेतीवर अवलंबून नसून कामगारसुद्धा आमच्यामधली 75% संख्या हे कामगार वर्ग आहे आणि खेड्यापाड्यामध्ये राहणारा वर्ग आहे. 95% खेड्यापाड्यामध्ये आहे.
नाही नाही, घरच्या घरच्या कामाचं प्लॅनिंग कसं केलं? घरी कोण आहे आता?
घरी आमचे बाया लेकरं शाळेत चाललेली लेकरं आमचे घरी ढोरं वळायला लावून आम्ही इथं आल्या. आमच्या लेकराच्या शिक्षणाचं सगळं वाटोळं झालं आहे. सध्या परिस्थिती आमची अत्यंत बिकट आहे. पाऊस बाहेर पाणी पाऊस आहे, कशाचंच काही नाही आम्हाला. घरी आता बाजारला महाग आता आमच्या घरचे माणसं, आता अशी परिस्थिती आहे आमच्या.
दादा, तुम्ही कुठून आले?
नांदेड.
सरकारकडून नरेंद्र पाटील जे आहे, अण्णासाहेब पाटलांचे चिरंजीव, त्यांचं एक स्टेटमेंट आलं आहे की मराठवाडामध्ये बरेच मंत्री आजपर्यंत झाले, पण मराठवाड्यात गरिबी आहे, विकास झाला नाही व मराठवाड्यात आपण आरक्षणाचा जसा विचार असेल तर मराठवाड्यासाठी आपण आरक्षणाचा निर्णय घेऊ शकतो. एकंदरीत सरकारच्या अशा पद्धतीने हालचाली चालताना दिसत आहे. मराठवाड्याला जर आरक्षणाचा निर्णय घेतला गेला तर तो तुम्हाला मान्य राहील का?
हो, नाही, आरक्षणाचा मुद्दा जर मांडलेला आहे तर चांगलाच आहे, लवकरात लवकर.
नाही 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 नाही, संपूर्ण महाराष्ट्राकरता नाही, ते पण ते फक्त मराठवाड्याकरताच म्हणतात ते.
नाही, मान्य नाही.
नाही नाही,
सगळ्या टोटल महाराष्ट्रालाच आरक्षण मिळायला पाहिजे.
मान्य नाही.
सगळ्यांनाच आवश्यकता आहे त्याची ना.
बरोबर.
सगळ्यांना. हां.
शेतकरी म्हणजे कुणबी आणि कुणबी म्हणजेच शेतकरी आणि शेतकरी म्हणजेच मराठा. पहिलंचा हा मराठा होता, शेतीवरच अवलंबून होता. हे अशा तुमच्या सिट्या हे मुंबई हे ते काही मोठ्या नव्हत्या. पहिलं जे पिकत गेलं ते शेतकरी मराठा बांधवांनीच पिकून ह्या सगळ्या लोकांना जगिलंय. आज थोडं धान्य धान्य सगळ्यांना खाया भेटायले, नसता हे बी खाया भेटत नव्हतं शेतकऱ्यानं. जर आता इतका शेतकरी जर नाही पेरला तर तुम्ही काय खाणार आहात?
तो विषय आहे. मला एक सांगा, मराठा,
आणि तो आहे मराठा. सगळ्यात जास्त शेतकरी म्हणजे मराठा आणि मराठा म्हणजेच कुणबी.
मराठा आरक्षणाचा जो लढा चालू आहे, जवळपास भरपूर वर्षापासून हे आंदोलन चालू आहे, परंतु सरकारने आतापर्यंत डावावर डाव खेळलेले आणि आज सकाळपासून आता नवीन डाव खेळला आहे की NDTV असेल, ABP माझा असेल, मराठा आंदोलनाची बदनामी होईल अशी प्रत्येक क्षणाला बातमी चालू आहे. हेच मोठा डाव, याची काही फुटीचा डाव.
आता कसं आहे, सरकार म्हणजे न्यायालय विकत घेतलेलं आहे, मीडियावाले विकत घेतलेले आहेत.
हा सरकारचा डाव आहे. फक्त इतके आता गेल्या वर्षी वाशीमध्ये वाशीमधून मराठा परतून गेला आहे आणि वाशीमध्ये त्यांनी सांगितलं की आम्ही
बाजूला सगळे थोडे तिथून सर्व प्लीज बाजूला व्हा. प्रत्येका जागी थांबा, सगळे बाजूला प्लीज व्हा बाजूला, तुम्ही थांबा.
तुम्हाला आम्ही आरक्षण देऊ, जे मागल ते आरक्षण देऊ. आता ते सगळे व्हिडिओ आहेत तुमच्याकडे आहेत, मीडियाला आहेत. आता तोच.
दादा, काय वाटतं आपल्याला, मराठवाड्याचा जर निर्णय घेतला आरक्षणाचा, बाकीच्या महाराष्ट्राला नाही भेटला, तुम्हाला दिलं तर काय?
आम्ही नाही नाही, असं अर्धवट चालत नाही. हे पण आमचे भाऊ आहेत विदर्भातले. मराठा समाजाला आज OBCमधून आरक्षण असून OBCमधले मराठा बांधव या ठिकाणी आहेत, पश्चिम महाराष्ट्रातले कुणबी असून या ठिकाणी आहेत. मग आम्ही मराठवाड्यातले जरी आम्ही असलो, मी नांदेड उमरी, तरी बी आम्हाला जरी मराठवाड्यातल्याला आरक्षण देतो म्हणले, आम्हाला ते मान्य राहणार नाही. शेवटी आमच्या आदरणीय मनोजदादा जरांगे पाटलाचा आदेश आम्ही सर्व मान्य करणार. मनोजदादाच्या आदेशानं सर्व चालणार. आणि माझी एक विनंती आहे तुम्हाला सुद्धा, या मीडियाला, मीडिया खूप चांगला आहे. मीडियात सगळ्याला काय बी करू शकतो, मीडियात सगळ्याला झिरो करू शकतो. मीडियानं कोणाची सुपारी घेऊन मीडिया हा मीडियाला कलंक लावू नये.
सुपारी नाही घेतला त्यांनी, सकाळपासून उक्त घेतलं NDTV आणि ABP माझानी प्रत्येक 10 मिनिटाला.
पाहिलं आम्ही हटकलं स्वतः दादा. सकाळी असं झालं, CSTवर आम्ही बसले होते, तर आम्ही शांततेत आम्ही आंदोलन करू राहिले होते.
इकडे बघा,
काही 2-3 नाव नाही घेत, पण 2-3 न्यूज चॅनलवाले जे रिपोर्टर होते त्यांना आम्ही हटकलं, कारण ते न्यूज ते कानात बोलत होते, आम्हाला आवाजात समजत नव्हतं. पण आमच्या काही कार्यकर्त्यांना ऐकू आलं की ते काय सांगू राहिले ते लोकांना की बुवा हे मराठा लोक हुल्लडबाजी करताय आंदोलनाच्या नावाखाली, बुवा मुंबईले हे करताय, म्हणजे असं आम्ही त्यांना लगेच हे केलं सगळ्यांना की आम्ही असं नाही करत, व्यवस्थित बातम्या दाखवा. कारण काय साहेब, मी उत्तर महाराष्ट्रातला आहे, मी उत्तर महाराष्ट्रात जळगाव धुळे, जळगाव भुसावळ साहेब.
कुठले तुम्ही,
मी OBC, म्हणजे माझ्या घरचे सगळे OBC ते, मी बाई OBC, माझ्या तिघी बहिणी OBCच्या घरी आहे आणि मी एकटा जनरलमध्ये, बरोबर. म्हणजे आमची सगळी फॅमिली OBC आहे आणि मी एकटा जनरलमध्ये.
काय म्हणणं आहे तुमचं? बोला.
ते जे सरकार आज सकाळपासून म्हणतंय फक्त मराठवाडा मराठवाडा मराठवाडा, बघितल्या ना, पश्चिम महाराष्ट्रानं काय घोडं खाल्लंय?
बघितल्या तुम्ही बातम्या?
सरकारचं मत काय आहे?
आंदोलन थंड होईल ना मग, जो भाग पेटलेला त्याला देऊन टाकायचं म्हणजे ते शांत होऊन जातील.
आणि पश्चिम महाराष्ट्र नाही, ऐका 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 ऐका,
गॅजेट, सातारा गॅजेट आणि मुंबई गॅजेट, तीन मागण्या दादाच्या हाता, हे तिन्ही मागण्या पूर्णपणे व्हायला पाहिजेत.
पश्चिम महाराष्ट्र
अर्धवट नको आहे आम्हाला.
पश्चिम मराठवाड्याचा प्रश्न मिटल्यानंतर पश्चिम महाराष्ट्र थंड बसेल असं वाटतंय? अजिबात बसणार नाही आहे. मनोजदादांनी सांगितले संपूर्ण महाराष्ट्राला सरसकट दिल्याशिवाय कुठलाही मराठा समाज थंड बसणार नाही, हे फडणवीसाला बी तुम्ही सांगा.
आणि दुसरा विषय सर, आरक्षण हे जे 10% दिलो, हे दिलं, ते दिलं, जे टिकणारं नाही आम्हालाही माहीत आहे, सरकारलाही माहीत आहे, न्यायालयाला सुद्धा माहीत आहे.
आणि हा हा.
हे सगळं माहीत असताना आम्ही कुठंतरी दिल्या घेतल्या हे गोष्टी करण्यापेक्षा सरळ सरळ इधर अदर बॅकवर्ड क्लासेस इतर मागास प्रवर्गामध्येच समावेश कर.
मराठा समाज मागासलेपणाचा सिद्ध झाला आहे, गायकवाड आयोगानं समितीनं सिद्ध केला आहे. मग सिद्ध मागासलेल्या समाजाला कुठं समावेश करावं लागेल? इतर मागास प्रवर्गामध्ये करावं लागेल ना. मग हे इथं जे वेगवेगळे प्रयोग करून बघायला हे सरकार करत आहे, कोणाला ढका न लागता, ढका लागायचा विषयच राहीना. ते कॅटेगरीज बनली, एका जातीसाठी बनली नाही. 3000 जवळपास भरपूर जाती आहेत, त्याच्यामध्ये एक मराठा समाज कन्वर्ट करावा लागेल, विषयच नाही त्याचा.
तुम्ही नेमके कुठून आले आणि एकंदरीत?
मी सांगलीवरून आलो या. आता सगळ्यांनी सगळं लावलेलं आमच्या घरचे आहे ती सगळी.
घरचे कामांचं नियोजन कसं? कसं नेमकं?
घरचे आई वडील आहेत, सगळे आहेत, त्यामुळं आम्हाला आंदोलनासाठी पाठवले.
मी हदगाव तालुक्यातला आहे. घरच्या कामाचा काय विषय नाही. 29 ऑगस्टला त्यानं मनोजदादांना सांगितलं होतं, 29 ऑगस्टला आझाद मैदानामध्ये आपण उपोषणाला बसायचा, त्याप्रमाणे आलो.
पुढे.
घरचा काही कामाचा काय विषय शेतीचा काय विषय नाही.
आपण घरची शेतीचं कसं?
29 तारखेला आम्ही 27 तारखेला निघाल्या, तोपर्यंत इथंच आहोत. आरक्षण भेटल्याशिवाय आम्ही जाणार नाही.
भैया, 2 मिनिटं या तुम्ही कुठून आले नेमके?
पण
बीड.
बीडमध्ये तालुका, गाव?
शिरूर कासार गाव.
तुम्ही आले कसे नेमके? शेतीचा प्रश्न कसा, म्हणजे काय कामं वगैरे कोण करत?
कामं वगैरे मी स्वतः बी करतोय आणि मी आलोय, आम्हाला गुरं आहेत काही.
मग आता काय तुम्ही तर इकडे आले?
आमचा जो पुतण्या आहे त्या पुतण्याला आज मी शाळेत असताना सुद्धा त्याला गुराखा लावलोय आणि मी इकडे आलेलो आहे.
पण मग घरचे कामं वगैरे, शेतीचे कामं?
शेतीचे कामं आता सध्या शेतीचे कामं सध्या सगळे ठप्प आहे सध्या, म्हणजे आहे सध्या पाऊस बी चालू आहे तिकडं, म्हणून मी इकडं आलो.
थोडं प्लीज. तुम्ही शेतीच्या कामाचं नियोजन कसं केलं? घरी कोण आहे मग?
आमच्या घरी आमची आई आहे, आमचे छोटे छोटे लेकरं आहेत, आमचे ढोरं वासरं असं राहणार नाहीत, कारण हमेशा आमची शेती आम्ही करतच आलो. मात्र आज जे आमचा देव, आमचा मराठ्याचा देव आज उपोषणाला बसलेला आहे. आज पहिली वेळ नाही दादाची. मग दादाच्या समर्थना, दादा कोणासाठी? आमच्या लेकरासाठी. आमचं तर आयुष्य संपलं, आमच्या लेकराबाळाच्या भविष्यासाठी हा लढा आहे. आणि दुसरी गोष्ट, मुंबईकरांना चार आण्याचा आमचा मराठा समाज त्रास देत नाही. तुम्हाला माहीत आहे मराठा समाज काय आहे. नुसतं जेवण येणं बंद केलं होतं, खाऊगली बंद केली होती, टर्कच्या टर्क मुंबईला पुरेल तेवढं या ठिकाणी अन्नधान्य आलेलं आहे. त्यासाठी कोणी बी या टीव्हीवाल्या माझा येणं जे आता आम्ही आमच्या ग्रामीण भाषेमध्ये
राहण्याची आणि खाण्याची सोय कशी आहे तुमची, मला थोडक्यात?
राहण्याची खाण्याची सोय आम्ही स्टेशनला झोपत आहोत, जिथं भेटेल तिथं खात आहोत, जिथं भेटेल तिथं आंघोळ करत आहोत, कोणाला तकलीफ देत नाहीत. आणि आमचं आम्ही खाऊन सर्व मुंबईकरांना तुमच्या खाऊ घालत आहोत.
दादा, राहण्याची आणि झोपण्याची सोय कशी आहे?
इथेच आहे, स्टेशनलाच आहे, CSTला राहणं वगैरे आहे इथं.
RPF कडून काही तकलीफ होते का मग?
नाही नाही, काही नाही, तकलीफ वगैरे काही नाही. जेवणाचं वगैरे आमच्याच समाज बांधवांनी सगळ्यात चांगली व्यवस्था केलेली आहे, खाण्याची वगैरे, राहण्याचं CSTला वगैरे आहे चालू. दुसरी काय
आणि तुम्ही आलेले कुठून आणि घराची कामाची सोय वगैरे कशा पद्धतीने ॲडजस्टमेंट केली? कारण प्रत्येकाला काम असतं नाही का?
मी उमरीचा आहे, जामगाव, तालुका उमरी, जिल्हा नांदेड.
घरी आई वडील भाऊ वगैरे आहे, तोच शेताकडे वगैरे आता चालू आहे, त्यांनीच करतायत, बघतायत. पण आता पाणी वगैरे आहे तिकडे, शेतीकडले तेवढं काय परिस्थिती वगैरे नाही. पुराणं वगैरे सगळं पीक गेलेलं आहे. परिस्थिती सगळं बिकट झालेली आहे सध्या तर.
2 मिनिटं या. दादा, तुम्ही कुठून आलेले? खूप म्हणजे काय कोट आहे का काय आहे? कोट कोट शिवला का?
हा सर, मला आता भेटलेला आहे, पाऊस यायला त्यामुळे यांनी दिला आणि पाण्यासाठी तर लागतोच ना.
कोणी दिला का गिफ्ट? कुठून आले तुम्ही?
मी आलो हिंगोलीमधून.
काय वाटतं, आरक्षणाचा निर्णय सरकारने घ्यायला पाहिजे? जर आरक्षणाचा निर्णय घेतला नाही तर भूमिका कशी राहणार आपली?
आता जरांगे पाटलाची राहील, जरांगे पाटलाची जी भूमिका राहील ती सर्व मराठ्यांची भूमिका राहील.
किती दिवस थांबणार मुंबईला?
शेवटची भूमिका म्हणजे जरांगे पाटलाचीच भूमिका राहील. जरांगे पाटलांना आदेश द्यायला उशीर आहे, त्या आदेशाचा आम्ही हे करू.
सकाळपासून ABP माझा, TV9, काल 18 न्यूज 18 उक्त घेतल्यासारख्या मराठा आंदोलनांच्या विरोधात बातम्या देत आहे की मरीन ड्राईव्हला मराठा आंदोलक आणि तिथं हुल्लडबाजी आंदोलक करता, CSTला गदारोळ करताय, हुल्लडबाजी करताय, म्हणजे मराठी जे आंदोलक आहे ते मुंबईकरांना त्याच्यामुळे तकलीफ होते. काय वाटतं?
आमच्या मराठा समाजांना आत्तापर्यंत मुंबईत आलेत, पण आल्याबरोबर एकाही मुंबईतल्या नागरिकांना त्रास आत्तापर्यंत केलेला नाही.
हा मोठा एक गेम प्लॅन असू शकतो मराठा आंदोलनाला बदनाम करण्यासाठी.
आमच्या मराठा समाजामध्ये यांनी काय केलेलं आहे सरकारने, यांना आमच्या गाड्या इकडं बाहेर अडवलेल्या आहेत. पोलिसांना काय केलेलं आहे की भगवा रुमाल घालून ॲड्रेसवर उभं टाकलेलं आहे.
कोणत्या ठिकाणी?
2-3 ठिकाणं आहेत, बार्शी बिर्शी वगैरे आम्हाला मॅसेज आलेला आहे तिकडला. तर तिथं कसं करता येतं की मनोज जरांगे सांगत आहेत की तुम्ही वापस जा. आमची पब्लिक मराठा समाजाचे इतके हे मावळे येणार आहेत मुंबईला, कारण की आमच्या आत्ता सण चालू आहे, लक्ष्म्या चालू आहेत. आमच्या गावातलं गणेश मंडळानं स्थापना केलेली आहे. 50 पोरं आहे गणेश मंडळाचं, तर फक्त आम्ही 20 पोरं इथं आलेलो आहोत. तर ते 50
कशा पद्धतीने ॲडजस्टमेंट केली तुम्ही? कशा पद्धतीने आलेले, घरचे कामं, त्यानंतर ॲडजस्टमेंट काय केली तुम्ही इकडे?
ॲडजस्टमेंटचं सर कसं आहे माहीत आहे का, आपल्या घरामध्ये कुटुंब छोटं आहे. माझ्या समजा आजोबाला होती 5 एकर जमीन, 5 एकरामध्ये माझे म्हणजे काका आणि माझे वडील दोघं भाऊ अडीच अडीच एकर राहिली. आता आम्ही दोघं भाऊ त्याच्यामध्ये ह्या 2.5 एकरमध्ये, तर ते आम्हाला शेताकडेच जायचं काम नाही, जमीनच राहिली नाही तर आता काय राहिलं, आरक्षण पाहिजे ना.
सरकार एक निर्णय घेण्याच्या परिस्थिती दिसतंय. त्यांची बैठक पण झाली होती तशी, एकंदरीत अशी बातमी आलेली आहे. ए बाई थांब ना जरा, ये पण मग त्यानंतर म्हणजे सरकारचा नरेंद्र पाटील नाही का, अण्णासाहेब पाटलांचे, ते पण बोलले की मराठवाडा हा आत्तापर्यंत बरेच तिथं मंत्री झाले, परंतु तो मागास राहिला, गरिबी राहिली त्या ठिकाणी व मराठवाड्यासाठी आपण आरक्षणाचा जर पाहिजे असेल तर आपण तो निर्णय घेऊ शकतो.
कॅमेरा आहे तिथं कसं
तर उर्वरित महाराष्ट्राने करायचं काय, तर काय तुमचं काय मत आहे यावर?
आता आमचा लढा ह्या जरांगे पाटलांनी जे लढा उभा केलेला आहे या लढ्याला 2 वर्ष पूर्ण होत आहेत.
तर 2 वर्षामध्ये हे कधी पण ही भूमिका घेऊ शकतात ना की आरक्षण कधी द्यायचं काय नाही.
नाही नाही नाही, विषय असा, ते म्हणता का मराठवाड्यासाठी देऊ शकतो पण बाकीचं महाराष्ट्राला नाही देणार ते.
मराठवाड्यासाठी नाही, सर्व महाराष्ट्रामध्ये, कारण की सर्व जे मराठा.
मी नांदेडहून आलो.
काय वाटतं, जर सरकारने आत्ता जर निर्णय नाही घेतला तर तुमची पुढची भूमिका कशी असणार?
आता जर सरकारनं निर्णय घेतला नाही तर आमचे गावाकडचे अजून मराठे आले नाहीत. पाटील जे आदेश देतील त्याच्यावर आम्ही खंबीर आहोत. पाटलाला सोडून जाणार नाही.
ते म्हणता एकंदरीत त्यांची बैठक पण झाली, नरेंद्र पाटील पण बोलले, 2-3 नेते बोलले का मराठवाड्याला आरक्षणाचा निर्णय त्यांनी जर घेतला तर तो तुम्हाला मान्य राहील का? महाराष्ट्रात नाही घेतला, नुसतं मराठवाड्यासाठी घेतला.
हे महाराष्ट्राला मोठमोठ्या नेत्यांची इतिहास लागलेला आहे परंपरेचा. आम्ही असं दुभाजक मानणार नाही. मराठवाड्याला आरक्षण दिलं तर चालणार नाही. अखंड महाराष्ट्राला त्यांनी आरक्षण द्यावं. हा लढा एकटा मराठवाड्याचा किंवा नांदेड, बीड, उस्मानाबादचा नसून अखंड महाराष्ट्राचा लढा आहे.
एका वडिलाला तीन मुलं असतात, एका वडिलाला तीन मुलं असतात, तर त्या वडिलाला तिन्ही मुलं सारखी असतात. तशाच पद्धतीचं आमचं म्हणणं आहे की हैदराबाद गॅजेट असेल, सातारा असेल, मुंबई असेल, तिन्ही बी महाराष्ट्राचा विषय आहे जरांगे पाटलाचा पहिलेपणापासून, ते तिन्ही गॅजेट लागू करावे.
तर आपण सध्या मुंबई आझाद मैदान या ठिकाणून मराठा बांधवांच्या एकंदरीत प्रतिक्रिया बघितल्या. सकाळपासून सरकारतर्फे एक डाव दिसतोय की ABP माझा असेल, NDTV असेल, यांच्या कंटिन्यू मराठा आंदोलनाला बदनाम कसं होईल व यांच्यामध्ये फूट कशी होईल असा एकदम मास्टर माइंड यांचा प्रयत्न चालू आहे. व्हिडिओ आवडतो व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
एक Maratha, एक मराठा, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
Video news Pankaj Gaikwad, G7 news, Mumbai.